आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशाच्या तिन्ही संरक्षण दलांच्या मुख्य अधिकाऱ्यांनी आज नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. संरक्षण दलप्रमुख जनरल अनिल चौहान, लष्कर लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, हवाई दल प्रमुख air chief marshal A P Singh आणि नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी राष्ट्रपतींना ऑपरेशन सिंदूरबद्दल माहिती दिली. दहशतवादाचा मुकाबला करताना सेनादलांनी दाखवलेलं समर्पण आणि शौर्याचं राष्ट्रपतींनी कौतुक केलं. पंजाबमध्ये फिरोजपूर क्षेत्रात चुकून आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडणाऱ्या सीमा सुरक्षा दलाच्या जवानाला आज पाकिस्ताननं भारताकडे सुपूर्द केलं. अमृतसरजवळच्या अटारी संयुक्त चौकीजवळ हस्तांतरणाचा कार्यक्रम शांततेत झाला, असं जालंधर इथल्या आकाशवाणी प्रतिनिधीनं कळवलंय. सीमावर्ती भागातल्या शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी तैनात पथकातला हा जवान तेवीस एप्रिलला चुकून सीमापार क्षेत्रात गेला असता पाकिस्तानी सैन्यानं त्याला ताब्यात घेतलं होतं. सरकारचं खंबीर नेतृत्व आणि ऑपरेशन सिंदूरचं महत्त्व सर्वांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं भारतीय जनता पक्षानं कालपासून देशभर तिरंगा यात्रेचं आयोजन केलंय. येत्या तेवीस मेपर्यंत तिरंगा यात्रा देशभर सुरू राहणार असून यामध्ये सैन्य दलांचे निवृत्त अधिकारी, कर्मचारी आणि अनेक सामाजिक कार्यकर्तेही सहभागी होणार आहे. दक्षिण मुंबईतल्या ऑगस्ट क्रांती मैदानातून आज मुंबई भाजपानं तिरंगा यात्रेचं आयोजन केलं. आज भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कोराडी इथल्या जनसंपर्क कार्यालय इथं तिरंगा यात्रेबाबत माहिती देण्यासाठी भाजप जिल्हा ग्रामीणची बैठक घेण्यात आली. तसंच नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष यांचा सत्कार माजी जिल्हा अध्यक्ष सुधाकर कोहळे यांच्या हस्ते करण्यात आला. केंद्र सरकारनं दरवर्षी तेवीस सप्टेंबर हा दिवस आयुर्वेद दिन म्हणून अधिकृतपणे जाहीर केला आहे. आगामी दहा वर्षांच्या काळात धनत्रयोदशीची तारीख पंधरा ऑक्टोबर ते बारा नोव्हेंबर यामध्ये बदलत राहणार असल्यामुळे आयुर्वेद दिनाच्या कार्यक्रमांच्या आयोजनात अडचणी येऊ नयेत म्हणून हा निर्णय घेतल्याचं आयुष मंत्रालयानं कळवलं आहे. संजय गांधी, श्रावणबाळ आणि इतर निराधारांच्या अर्थसहाय्य योजनांची रक्कम मासिक पाच हजार रुपये करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाचे गडचिरोली जिल्हा सचिव रामदास जराते यांच्या नेतृत्वात गडचिरोली इथं तहसील कार्यालयासमोर शेकडो नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनात भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव डॉक्टर देवराव चवळे इत्यादी प्रामुख्यानं उपस्थित होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.